हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आपली जी टिकली वर्कची डिझाईन आहे ना, ती आज आपण पूर्ण करणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता आपण पिंक कलरच्या टिकल्या घेतलेल्या आहे. आणि टिकलीचं वर्क करताना एक लक्षात ठेवायचं की आपण ज्यावेळेस टिकली दोऱ्यामधनं टाकतो ना, तर त्याच्यानंतर लगेच टिकलीच्या खाली एक स्टिच करून घ्यायची आणि लगेच दुसरी टिकली टाकायची. मग ती लाईन कंप्लीट झाली की तिथे एंडची नॉट मारायची आणि मग परत दुसरी लाईन घेताना त्याच्या बाजूला घ्यायची. म्हणजे टिकल्यांची जी पोझिशन असते ना किंवा टिकल्या ज्या आहेत ना त्या एकसारख्या दिसतात बघा. नाहीतर मग तुम्ही जर समजा एक वरतून खाली डिझाईन करत आले आणि दुसरी जर खालून वर घेत आले तर एकीकडनं टिकल्या वरतून खाली अशा व्यवस्थित दिसतील आणि एकीकडनं मग परत उलट्या टिकल्या होतील. तर त्यामुळे तसं करू नका. डिझाईन करताना म्हणजे जी टिकल्यांची जी हे आहे ना, आपली एक छोटी टिकली असते किंवा एखाद्या वेळेस मोठ्या टिकल्या असतात, तर टिकल्या घेताना अशा चपट्या घ्या. गोल आकाराच्या ज्या छत्रीच्या आकाराच्या टिकल्या असतात ना त्या घेऊ नका. ते जर टिकली घेतली ना तर मग ती टिकलीमध्ये मणी टाकावा लागतो आणि ती व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये बसतही नाही, कारण टिकल्यांचे दोन प्रकार असतात. तर त्यामुळे याला आहे ना आपण चपट्या टिकल्या वापरायच्या. आणि तुम्ही बघू शकता आपण आता इथे जी डिझाईन करत आहोत ना तर ती तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल की हे बघा टिकलींना म्हणजे ज्या आहेत ना ह्या खूप चमकदार टिकल्या आहेत. तर त्यामुळे आपण वर्क करताना बघा लक्षात येत नाही, कारण त्या खूप चमकत आहेत आणि त्याचा कलर पण धुपछाव कलरसारखा आहे, म्हणजे त्या थोड्याशा मोरपंखी आणि पिंक अशा दिसतात. तर त्यामुळे पण त्या थोड्या लक्षात येत नाही. पण tikali work मी तुम्हाला बेसिक आरिवर्क क्लासमध्ये tikali work शिकवलेलं पण आहे आणि टिकली प्लस मण्यांचं वर्क पण शिकवलेलं आहे. आणि आपण बुट्ट्यांचं वर्क ज्यावेळेस घेतले ना, बुट्ट्यांचे प्रकार वगैरे, तर त्यावेळेस पण टिकलीला frenchknot मारून वगैरे हे पण घेतलेलं आहे. तर त्यामुळे तशा टिकल्या वापरू नका ज्या की गोलाकाराच्या असतात, अशा फुगीर असतात त्या अम्ब्रेलासारख्या, तर तशा नका घेऊ, प्लेनच घ्या. आणि डिझाईन आहे ना नक्की करून बघा तुम्ही. तर इथे बघा आपण टिकल्यांच्या आता दोन लाईन कंप्लीट केलेली आहे आणि आता ही आपली तिसरी लाईन आहे.
आता बघा इथे तुमच्या लक्षात येत असेल आपण ब्लाऊज जे आहे ना पिंक कलरचं घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला इकडनं बघा, आता आपण जे शोल्डरची बॅक साईड जी असते ब्लाऊजची ती आपली कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला इथे आपण एंडची नॉट मारल्यानंतर फ्रंटला जे वर्क चालू करणार आहे ना तर ते आपण शोल्डरपासनं फ्रंटला पदराच्या वर जिथपर्यंत आपलं ब्लाऊज दिसतंय तिथपर्यंतच घेणार आहे. हे बघा आता आपण इकडे धागा तोडून घेतलाय आणि फ्रंटला वरतून तिकडे समोर खाली चालू केलंय. तर आपली स्लीव्ज पण पिंकच येणार आहे, पण आपण स्लीव्ज याच्यामध्ये अशी उमटून दिसाव ना त्यामुळे तिथे शुगर स्लीव्ज कशी वेगळी दिसायला पाहिजे ना, त्यामुळे तिला असा वेगळाच एक आकार दिलेला आहे. शुगर बीट्स मण्यांनी गोल करून घेतलेला आहे. आणि आता बघा तुम्ही बघू शकताय आपली आता जी ब्लाऊज आहे डिझाईन टिकली वर्कची ती ब्लाऊजची कंप्लीट झालेली आहे. आणि तिथे आपण खाली डायमंड स्टिच लावलेली आहे, मोत्यांनी 2-3 मोती लावलेले आहे. तर आता इथे तुम्हाला tikali work थोडंसं लक्षात येईल. तर बघा टिकली आपण ज्यावेळेस टाकतो ना तर त्यावेळेस तिला बोटानी बघा दुसऱ्या असं खाली चपटं करायचं, नाही तर मग ती तिथे उचकल्यासारखी येते आणि पूर्ण डिझाईनची जी फिनिशिंग आहे ना ती आउट होते. तर त्यामुळे टिकली वर्कचं जे महत्त्वाचं जे असतं ना की डिझाईन एकसारखी दिसली पाहिजे, तर त्यामुळे काय होतं डिझाईनला फिनिशिंग येते आणि व्यवस्थित डिझाईन दिसते. तर तुम्ही बघू शकता इथे पण बघा आपण आता वरती जे घेतलं आहे आपण आपल्या हाताच्या वर जेवढ्या टिकल्या घेतल्या ग्रीन कलरच्या त्या प्रत्येक टिकलीला एंड not तिथेच मारून घेतली आणि जे आता खाली आपण चालू केलं आहे तर तिथे आपण वेगळ्या टिकल्या म्हणजे वेगळी लाईन चालू केली. आता बघा आपली एक लाईन झाली की आपण एंड not मारली की लगेच दुसरी लाईन केलेली आहे. अशा पद्धतीनेच आता आपल्याला ही जी पूर्ण डिझाईन आहे ही अशाच पद्धतीने आपल्याला टिकली वर्कनी करायची आहे. तर इथे थोडासा व्हिडिओ आहे ना आपण फास्ट घेऊया, कारण काय होतं खूप मग तो मोठा व्हिडिओ होतो आणि तुम्हाला बघायचाही कंटाळा येऊन जातो. तर त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला टिकली वर्कचं जे महत्त्वाचं जे आहे ना बेसिक आलं पाहिजे. तर बेसिक डिझाईन आपली आरीवर्क क्लासमध्ये जे आपले बेसिकचे सुरुवातीचे झाले तिथे आपण एक लाईन शिकलेले आहे मोत्यांची, टिकली वर्कची. तर तिथे तुम्ही tikali work कसं करायचं ते एकदा व्यवस्थित बघून घ्या. टिकली वर्कचं बघा एक हत्तीचे पण डिझाईन असतात, त्या पण खूप सुंदर दिसतात. आपण ज्या वेळेस समजा देवघरातली वगैरे आपल्याला काही समजा देवाची तिथे डिझाईन करायची असेल ना तर आपण दोन्हीकडनं दोन हत्तीच्या डिझाईन वगैरे घेऊन मध्यभागी वेगळी डिझाईन टाकू शकतो. खूप सुंदर दिसतात बघा त्या पण डिझाईन. tikali work त्याला गोल्डन कलरच्या टिकल्या लावल्या जातात आणि काही ब्लॅक कलरचे मणी वगैरे खूप अशी सुंदर ती डिझाईन दिसते हत्तीची. आणि ही आता जी आहे ना टिकली वर्कची, तर ही आपण टिकली वर्कची डिझाईन अशी घेतलेलीच नाही आहे. तर त्यामुळे आपण आता या आरीवर्क क्लासमध्ये जे आहे ॲडव्हान्सच्या इथे आपण टिकली वर्कची डिझाईन ही प्रॉपर घेतलेली आहे. आता बघा इथे आपण एक टिकली वर्कची लाईन कंप्लीट झाली की एंडची नॉट मारलेली आहे आणि त्याच्या अलीकडे आता आपण लगेच दुसरी लाईन घेत आहोत. तर टिकली वर्कची एक लाईन झाली की त्याच्यानंतर लगेच अलीकडनं दुसरी लाईन घ्यायची, म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये गॅप पण दिसायला नको. आणि एकदम शुगर बीट्सच्या मणी आहेत ना त्याच्या खाली आपण सुई टाकायची, म्हणजे काय होतं तिथे पण गॅप जर दिसला ना साईडला तर ते पण डिझाईन व्यवस्थित दिसत नाही.
आणि टिकल्या ज्या आहेत ना, पहिले एक टिकली आपण ज्यावेळेस ओवतो ना धाग्यात, तर ती बघा इकडे अलीकडे पडते, तर तिला आहे ना बोटाने असं पलीकडे करायचं, म्हणजे त्याच्या खाली आपल्याला लगेच स्टिच करून दुसरी टिकली घेता येते. नाहीतर मग ती जर उलटी पडली तर सर्व डिझाईन आपली उलटी येत चालते. तर त्यामुळे ही म्हणजे आपण ज्यावेळेस tikali work करतो ना त्यावेळेस ही काळजी घ्या की एकसारख्या टिकल्या दिसायला पाहिजेत. तर इथे बघा आपली डिझाईन जी आहे ना आता छान दिसत आहे आणि टिकल्या वर्क आहे असं वाटतही नाही, एकदम अशी फिनिशिंगमध्ये डिझाईन आलेली आहे. फक्त कलर जो आहे ना तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता टिकल्यांचा. फक्त टिकली घेतानाच तेवढी काळजी घ्यायची की टिकल्या आहेत ना सपाट असल्या पाहिजे, प्लेनमध्ये, फुगीर टिकल्या नको. आणि दुसरी गोष्ट अशी की आपण जे खालचे जे केस केलेले आहेत ना, तर हे तुम्ही बोटावर पण एकसारखा धागा गुंडाळून एकीकडे बांधायचा आणि खालून कापून घ्यायचा आणि एकसारखे करून घ्यायचे. आणि आरीवर्कचं ग्लू असतं बघा, त्याच्यावर 700 असं असतं, तर ते ग्लू वापरायचं. त्यांनी पण आपल्याला म्हणजे आरीवर्कसाठी सहसा तेच वापरलं जातं. तसं फॅब्रिक ग्लू पण वापरतात स्टोन चेनला वगैरे, पण ते पण असलं तर ते पण खूप म्हणजे मग चांगलं असतं. तर ते ग्लू लावून आपण अशा पद्धतीने हा धागा चिटकून देऊ शकतो. आता ही जी डिझाईन आहे ना, ही आता आपण थोडीशी फास्ट घेऊया आणि tikali work तुमच्या लक्षात आलेलंच असेल, तर अशा पद्धतीने टिकली वर्कचं जे डिझाईन आहे ना, हे आपण आता कंप्लीट करून घेऊया. आता बघा आपण जे आहे ना, हे जे केसांचं आहे तर हे आपलं राहिलं होतं, तर मी तुम्हाला केसांचं सांगते. आपण frenchknot नाही घ्यायची केसांमध्ये, आपण वेणीमध्ये frenchknot घेतली तर केसांसाठी आपण जवळजवळ 4 ते 6 पदरी धागा वळून घ्यायचा आणि काही नाही, तिकडनं धागा काढायचा आणि इकडनं खाली टाकायचा. म्हणजे काय आहे, आपली जी केसांची म्हणजे हेअरस्टाईल आहे ना, तर ही अशी प्लेन बसेल बघा. आणि ते केस आहेत ना, frenchknot आपण फक्त कृष्णाची जर डिझाईन असली ना तर त्याच्यामध्ये frenchknot छान दिसते, कारण ते केस आपल्याला कर्ली दाखवल्या जातात. तर आपण इथे वेणीमध्ये frenchknot घेतलेली आहे, पण आपली जी हेअरस्टाईल आहे तर ती आपल्याला प्लेनच घ्यायची आहे, कारण आपण बुचोडा दाखवलेला आहे आणि तिथून खाली वेणी दाखवलेली आहे. तर आणि जी दुसरी डिझाईन आहे ना, म्हणजे वेणीच्या नंतरचे जे ग्रीन दिसतंय ना, तर त्याच्यामध्ये आपण पूर्ण चौकोनी चौकोनी बॉल चैन किंवा स्टोन चैन असं काही लावू शकतो. असे चौकोन तयार करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये frenchknot टाकायची. तर ते त्या पद्धतीने केलेलं आहे, जी ग्रीन डिझाईन आहे ती.
चौकोनमध्ये frenchknot टाकलेली आहे. त्याच्यानंतर रेड कलरची फ्रेंच नॉटच आहे, व्हाईट पण frenchknot आहे आणि त्याच्या खाली जी रेड आहे ती पण फ्रेंच नॉटच आहे. फक्त ही जी हेअरस्टाईल आहे ना, इथे आपलं सिम्पल स्ट्रिक वापरलेली आहे. फक्त तिकडनं सुई आपण ज्या पद्धतीने आय वगैरे करतो ना ब्लाऊजचे, असा धागा गोल गोल, त्या पद्धतीने हा धागा नुसता गोल गोल करत चलायचा. अशा पद्धतीनेच हे पूर्ण हेअरस्टाईल आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि डिझाईन झाल्यानंतर मग जी बिंदी आहे तिथे आपण एक डायमंड चिटकवलेला आहे. त्याच्यानंतर साड्यांमध्ये पण, म्हणजे जी साडी घातलेली आहे त्याच्यामध्ये पण आपण डायमंड चिटकवलेले आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की आपल्याला tikali work केल्यानंतर जे खाली डॉट डॉट आहे ते आपल्याला आपल्या मनानेच द्यायचे आहे. आपल्याला कुठे स्टोन म्हणजे द्यायचा किंवा कुठे नाही द्यायचा, कोणाला मोती लागले तर मोती, असं आपण साडीवर कोणतंही डिझाईन करू शकतो, ते आपण आपल्या आवडीनुसार करायचं. आणि आता ही डिझाईन जी आहे आपली हेअर केसांची, ती पण आपण एक टाकाच मारलेला आहे. आणि जे कानाजवळ बट दाखवलेली आहे केसांची, ती पण वरतून खाली असा एक टाका मारलेला आहे. तर अशा पद्धतीनेच ही डिझाईन आपल्याला केसांची तयार करायची आहे.
बंद राहिला.
हे बघ. आता इथं स्पेस खूप कमी आहे. इथं आणि हा आकार सगळा टाकून घ्यायचा.
काऊन कापायचं?
कसं काय?
कारण इथे तुझं जास्त आहे.
ऑटोमॅटिक.
आणि मग याला आहे ना फक्त असा एवढा खुला कर.
ती हे कापून झालं हे वरचा.
हा, फक्त एवढा. पहिले हा कापून घ्यायचा. कोणता? म्हणजे हा पूर्ण असा करून घ्या.
खालचा.
तर बघा आपण जे आहे ना कानातल्याची डिझाईन करत आहोत. आपण कानातल्याची डिझाईन आपल्या आवडीनुसार करा किंवा तुम्ही डायमंड लावा, पण प्रत्येक ठिकाणी कसं डायमंड वगैरे जर लावले ना तर मग ते पण म्हणजे शेवटी आपण जे स्टिच करतो, आरीवर्क करताना जे आपण सुईनी करतो तर ती डिझाईन आपली व्यवस्थित फिट्ट बसते बघा.
मग आतलं एक लाईट बंद कर ना. एका ठिकाणी
आणि मग डायमंड लावायचे, तर डायमंड आपल्याला टिकली वर्कवरच लावायचे आहे.
हे वरचं कापून टाकू का?
तर त्याच्यासाठी आपण ग्लूचा वापर करायचा आहे, जे की ग्लू आरीवर्कसाठी वापरलं जातं ते, तर ते टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर डायमंड लावून द्यायचा.
आणि एक लाईट लाव आणि एकच लाईट एकच आहे इथे जास्त. लाईट गेल्यावर दिसतं त्याच्यात. लावू की मी?
तर आता ही डिझाईन आपली पूर्ण झालेली आहे.
लावू की मी? नाही, जाऊ दे, तुझं इकडे तू चाल.
डिझाईन जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आजी म्हणते तू.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन डिझाईन शिकूया. धन्यवाद. आणि उद्या आपण लाईव्ह पण येणार आहे. लाईव्हमध्ये आपले ज्वेलरीचे आपण क्लास घेत आहोत, तर त्यात आपण सिल्क थ्रेड ज्वेलरी शिकवत आहोत. तर ज्या कोणाला त्या ज्वेलरीबद्दल आवड असेल तर त्यांनी लाईव्ह क्लासमध्ये आपण नवनवीन अशा डिझाईन शिकवत असतो. आपण आता त्याच्यात ज्या तयार रांगोळ्या असतात, मॅट रंगोली, ती पण शिकवणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा ज्यांना कोणाला शिकायचं असेल त्यांनी कमेंटमध्ये कळवा.